दीपप्रज्वलन होत आहे. आपल्या माजी नगरसेविका प्रीतीताई जॉर्जही इथे उपस्थित, दीपप्रज्वलनासाठी यावं की त्यांनी दीपप्रज्वलनासाठी पुढे यावं. रवी पाटील यांनीही पुढे यावं.
डोळे मिटलेले, दीर्घ श्वास.
लोकप्रिय असे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांचा 75वा जन्मदिन आज आहे आणि संपूर्ण देशभरामध्ये भारतीय जनता पार्टी असेल, विविध संस्था असेल, प्रत्येकजण देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देण्यासाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन करतात. आज पनवेलमध्ये आदरणीय या भागातील लोकप्रिय असे आमदार प्रशांत ठाकूरजी आणि भारतीय जनता पार्टीच्या पूर्ण टीमने संस्कार भारती आणि संस्कृत भारती याच्या एकत्र विद्यमातून एक चांगला उपक्रम देशाच्या पंतप्रधानांना त्यांच्या पुढील आयुष्यामध्ये अतिशय ताकद, बळ मिळावं या दृष्टिकोनातून भगवद्गीतेचं एक चांगल्या पद्धतीचा यज्ञ गुरुकुल न्यास यांच्या माध्यमातून त्यांनी केला आहे.
शेकडो कार्यकर्ते हे एकत्रपणे भगवद्गीतेचं वाचन करतात आणि त्यामुळे एक वेगळी अशी ऊर्जा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांना या संपूर्ण उपक्रमामुळे मिळेल याची मला पूर्ण खात्री आहे.
सर, एक वेगळा प्रश्न आहे. दादरच्या
धन्यवाद.
सर, येत्या 30 सप्टेंबर रोजी
धन्यवाद, धन्यवाद.